नमस्कार मित्रांनो, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 6 डिसेंबर 2024 CET सेलच्या BMS BHMSसाठीच्या चॉईस फिलिंग 2 दिवसापूर्वी तुम्ही केलेल्या होत्याच. आता यासंबंधी एक नोटीस आलेली आहे, online stray vacancy round BMS BHMSसाठी, की जो चौथा राऊंड आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड, त्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट सध्या आपल्याला बघायला मिळेल CET sale या वेबसाईटवर. आपण जर यावर क्लिक केलं तर ही सिलेक्शन लिस्ट आपण डाउनलोड जर करून घेतली तर जवळपास 146 पेजेसचं हे PDF आहे आणि या PDFमध्ये अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्या मुलांनी चॉईस फिलिंग केलेल्या होत्या तर त्या सर्वांची नावं या लिस्टमध्ये आहे. ज्या मुलांनी मागच्या राऊंडमध्ये कॉलेज कॅन्सल केलेलं होतं तर त्यांचंसुद्धा नाव या लिस्टमध्ये आहे. कॅन्सल केलं म्हणजे त्यांचं काउन्सिलिंग संपलं. ज्यांचं रिटेन्शन झालेलं आहे तर त्यांच्या नावासमोर RET असा एक शब्द आलेला आहे. बघूया या PDFला सविस्तर. बघा, जर समजा आपण याला थोडं झूम केलं तर या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये तुम्हाला RET असा एक शब्द दिसतोय. याचं मिनिंग आहे की या विद्यार्थ्यानं रिटेन्शन दिलेलं आहे नागपूरच्या कॉलेजला. ओके, आणि सोबतच जर समजा आपण हे अकोल्याच्या कॉलेजच्या समोर जर बघितलं, BMS college आहे अकोल्याचं आणि या ठिकाणी सॉरी येवल्याचं, मी अकोला बोललो आहे, सॉरी, येवल्याचं कॉलेज आहे आणि यामध्ये ज्या मुलानं ॲडमिशन मागच्या राऊंडमध्ये करायचं होतं त्यानं केलं नसेल तर त्यामुळं याच्या नावासमोर कॅन्सल ऑब्लिक not join असं आलेलं आहे, NJ not joined. Okay, आता हे सर्व तुम्हाला या PDFमध्ये दिलेलं दिसेल. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की सर, कट ऑफ कुठपर्यंत आला? कारण सर्वांच्यासाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या मुलांचे आतापर्यंत नंबर लागले नाही कोणत्याच कोर्सला, सिलेक्शन लिस्टमध्ये न आपण प्रत्येक राऊंडचे चॉईस फिलिंग करतो आहे पण आपल्या नावासमोर चॉईस not available असंच येतं आहे, अशा मुलांना आता सध्या टेन्शन आलेलं आहे. आता नेमकं काय होईल? तर बघा, या राऊंडमध्ये जर आपण कट ऑफचा विचार केला, कोणताही इफेक्ट, कोणताही कट ऑफ खाली आलेला दिसत नाही मित्रांनो. फक्त ऑल इंडिया रँकमध्ये फरक पडलेला आहे. थोडक्यात जर समजा तुम्हाला स्कोअर कमी असेल, खूप कमी असेल, तर आता तुमच्याकडं रिपीट केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण जवळपास आउट ऑफ स्टेटचे काउन्सिलिंगसुद्धा संपत आलेले आहे. आता जर समजा आपण या लिस्टचा विचार केला तर चॉईस not अवेलेबलच तुम्हाला खूप सारे दिसतील. नवीन अलॉटमेंट, फ्रेश अलॉटमेंट खूप कमी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सीट्स खूप कमी होत्या. प्रश्न असा की सर, जे नवीन कॉलेजेस आलेले होते तर त्याचा कट ऑफ खाली आलेला आहे का? कट ऑफ खाली आलेला नाही, कारण जसं आपण चॉईस फिलिंग केलेलं होतं तर तसं इतर विद्यार्थ्यांनीसुद्धा ते कॉलेज लिस्टमध्ये टाकलेले होते. तर त्यामुळं जे नवीन दोन कॉलेजेस आलेले आहेत तर त्यांचा कट ऑफसुद्धा फारसा त्यावर इफेक्ट झालेला नाही. ओके, तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारे सर्व व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आज आपण थांबूया. Okay, bye.